तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. मला वाटतं आज चूल पेटवायचा विचार आहे काय?
तुम्हाला सांगू का?
हां.
चूल पेटवले असेल, पण 5-6 महिने झाले चुलीवरचा स्वयंपाक नाही केला.
हा, मग आज करायचा विचार आहे का?
स्वयंपाक नाही आज होणार, कारण ते कंटाळा आलाय.
हां.
पण आता इथनं पुढे चुलीवरचं जेवण बनवावे अशी इच्छा आहे. आज कंस भाजायचे ते.
आज आपल्याला कंस भाजायचे ते.
Sweet corn.
Sweet कॉर्नची आहे?
हा.
तात्याने आणली काय येताना?
तात्याने आणलेली. रात्री अविनाशने आणली होती घरी खायला.
हां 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 तिकडे कुठं लावली ती काय?
तर मग तात्या हा, त्यानं दुसऱ्या शेत केलेलं, त्यात लावली होती.
हां हां हां
मग ते तात्या म्हणलं, अरे ताईला पण पाहिजे ही कंस. म्हणलं, तुम्ही काय सारखं आणताय खाताय. ती म्हणलं, मला आधी सांगायचं का नाही? मग आणलेली तेवढी आणली इकडे.
बर.
संपली पण ती.
संपली.
गेली ती.
चला, आज आपल्याला चुलीवर भाजून कंस खायला मिळणार आहे ते.
मिळणार, हा, चला.
सरपण तर काय आहे तिथं, चांगलं आहे ते पण.
हा.
हा?
ए, काडी पिटिंग कंस आणा, चला बायो.
ते आणणार आहे कंस. आता थोड्या दिवसात आपल्या गावाकडची वाट चॅनलवर व्हिडिओ यायला चालू होते. कंस अशीच भाजायची का पाला काढून भाजायचा?
असंच भाजू की.
एक एक पाला ठेवायचा वर.
वरनं थोडा थोडा काढू अजून. पण ही वलाय हो, पिठा नाही की.
बोलाय वाळलेले मग बघावं लागेल.
म्हणजे लय जुनं झालंय, पाणी मुरलंय याच्यात.
पाणी मुरतंय त्याच्यात. बर.
त्यात इथं झाडांच्या सावलीने ऊन लागत नाही.
हां.
बस की, हे ना.
ठेव आता, ठेव व्यवस्थित. आरावर भाजायची जाळावर?
आता आर कुठे आहे लगेच? जाळावर.
लय नको मग ते लय पडदं काढ नको त्याचं.
लय नाही काढ.
हां, म्हणजे व्यवस्थित भाजेल, नाही तर मग ते काय होईल, वरच्या वर करपल लगेच. टाक 2-3 कंस बसते ती. तर कणीस आपल्याला खायला चालू केलं आहे आपण, मस्त लागतंय स्वीट कॉर्नचं कणीस. इकडे भाजायला चालू आहे ते अजून. संध्याकाळचा टायमिंग आहे सोम्याचा प्यायचा. त्याला सगळंच्या सगळं दूध संध्याकाळी मी ठेवत असतो प्यायला. तसं तर त्याला रिकामं सोडलं तर काय अडचण नाही बरं का दिवसभर, पण मग ते इकडे इकडे पळतं, दुसऱ्याच्या शेतात जातं, धानात नाचत बसतं.
The next day.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि आपण निघालो गाय घेऊन. गायींना बांधू आता, हे आपलं काम आहे. आणि तुम्हाला मी सांगायचं तर आता त्या दिवशी बातमी आली की गाईला आता राज्यमाता म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. ही राज्यमाता आहे आपली, गोमाता, उगाच म्हणलं नाही तर कशा ना कशा रूपात आपल्याला त्यांची सेवा करायला मिळते हे आपलं लय मोठं नशीब समजायचं. काय जास्त मागत नाही त्या, त्यांना सकाळ संध्याकाळ आपलं पाणी पाजायचं, चारा द्यायचा. त्यांना आवडतंय काय, त्यांना चरायला आवडतंय तर चरायला नेऊन बांधायचं, आपलं एवढंच काम आहे. बाकी जास्त ताप देत नाही त्या. चिंगी जरा देते ताप आपल्याला, जरा येड्यावणी करते, पण काय असू दे, आता मुकं जनावर आहे शेवट. इथं बांधू, इथं जरा खायला आहे जरा चांगलं, तर चिंगीला बांधतो मी, म्हातारी गायला दुसरीकडे बांधतो. चिंगाबाई लय ताप देऊ नका आम्हाला, व्यवस्थित खात जावा पेत जावा, सुटली म्हणजे कधीतरी सापडत जावा. झालं का मोबाईल चालू झाला?
युट्यूब चालू होतं ग पहिले ते.
बॅलन्स आलाय म्हणूनच युट्यूब चालवायला लागले ना.
हम्म.
चालतो ना चांगला मोबाईल, चांगला आहे मोबाईल पण. हा
हे बसवायचे रे.
काय कवर आहे की त्याला?
नाही नाही, हे हे.
वर वर ती म्हणते त्या वरची स्किन ती काय असं
ते येतंय, बसवलेलं आहे कंपनीनं, बसवून दिलेलं आहे. ते ती खराब झाल्यावर परत ती काढून दुसरे बसवायचे.
आहे का सगळं ते? माझं कसं ते आता ते पहिलं बसविलेलं आहे, आता निघायला लागले माझ्या मोबाईल.
नवीन मोबाईलचं मग ती जुन्याचं ती मग कंपनीचंच आलेलं होतं, आता ह्याला आलेलं आहे ते स्क्रीन गार्ड येतं ह्याला.
नाही जुन्या. पहिलं आहे का?
हां
ती ती म्हणते ते तुझ्यासारखं तसलं बसव.
हाय हाय बसवलेलं आहे.
ते हाय हाय म्हणते ते बसविलेलं.
झाला चालू आता.
हम्म.
काय चालू केलंय हरीनं? कलर द्यायचा बर. तरी म्हणलं हरीनं फोन का नाही उचलला?
फोन केलता काय?
फोन केलता आता.
आपला फोन कुठं आहे?
मोबाईल मोबाईल चालू असेल, गेम फेम खेळत असतील.
नाही नाही, मोबाईलच कुठं तरी ठेवला यांनी.
गायब केला काय?
मग काय म्हणताय?
काय नाही, आपच बसलं ते निवांत बोलत.
होय, ते कलर आणला जरा मारावं म्हटलं.
हं मारा की मारा की.
काढला का दसरा?
होय चालू आहे.
चालू आहे.
झालं म्हणजे उरकत आलंय.
झाला ते कलर मारला की झाला आमचं.
बर बर बर.
भांडे धुवून घेतले सगळे झाला.
आपल्याला ग्राइंडर पाहिजे होता,
बर, देऊया की. काय करायचं ग्राउंड?
घासायचं फक्त तेवढं कडचं.
काय घासायचंय?
ती काय ते स्लॉट आपण 4-4 mmचा स्लॉट दिलेला
बर बर बर, कधी न्यायचं आहे?
द्या की आताच बघ कशाला.
मग लिहून घ्या बरं, आज उद्या कधी.
<laughs> लिहून घ्या लिहून घ्या.
लगेच देतो तुम्हाला.
ए कालवा, किती कालवा करताय लागा.
काला मग आमच्या घरात कालवा आहे.
हा लेकर आहे ते.
लेकर आहे ते.
होय.
काय आपा मग काय चालू आहे?
भावाला काय ते दी. अहो.
काय चालू आहे?
काय ना बाबा. हो.
हे का बस. आंघोळ केली का?
वयस्कर माणसाला सरकारने स्कीम काढली आहे, महिन्याला 5000 रुपये.
कवापासून? होय.
द्या फोटो द्या तुमचा, फोटो द्या की.
हो.
होय, काय काढले पोरानं?
होय आवडे.
ओ आपा, तुमचं Aadhaar card, photo, bank passbook हे सगळं लागतंय. द्या महिन्याला 5000 रुपये वयस्कर माणसाला.
महिन्याला येतं का?
हां
महिन्याला म्हणल्यावर मजा आहे मग आपणची.
हां हां, करायचं का नाही मग?
काय नाही बाबा.
नको पटलं आपाचं मला. काय सरकारचं खावं होय आपा?
काय नाही.
<laughs>
काय सारखाच खावा बाय पटला आपण.
हां
पोस्टात 3000 रुपये आहेत तर त्याची उपटाव कशी येतं सरकारची.
का हो द्याय ना ती काय मग काढायचं जाऊन.
हं. तुमचं नाव क्षीरसागर पद्माकर नारायण सुतार आणि आधार कार्डावर काय पद्माकर नारायण क्षीरसागर.
हां हां हां
मी म्हणलं हो का साहेब, चांभाराचं नाव कांबळे, मराठ्याचं नाव कोणाचं बखत, <coughs> कोणाचं बोंगाळे, ही आडनाव आहे ती.
हां हां हां, बर होय की.
तसं मी सुतार आहे जातीचा, लाकडात असणारा पंचा, पण आमचं आडनाव क्षीरसागर आहे.
हां हां, मग बरोबर. हां, काय फरक पडला?
मग त्यात काय फरक पडला?
सुतार काय क्षीरसागर काय फरक नाही.
ते काय म्हणते ते तुम्ही सगळं ते आधार कार्ड सुद्धा सुतार करा, मग तुम्हाला मिळेल.
हे तुमच्या पोरांनी क्षीरसागर लावून घेतलंय, नाही तर तुमचं आडनाव पहिलं सुतार होतं.
हो,
मग पोरांनी का असं केलं?
क्षीरसागर बरं का.
हां,
मग ती काय म्हणते ती, त्या बँकेत माझं पैसे आहे 1000 असू दे, 5 रुपये असू दे,
कुणाच्या कुठल्या बँकेत?
त्या बँका पड्याला आणि आड्याला ह्या इकडल्या का इकडे बँकेत माझं आहे तर काय तर 4 5 3 300 500 1000 काय काय होईना.
बर हां, बरं काय काय असेल ते. हां
मग ती बी बँकवाली सुद्धा आडवी खेळते ती.
हां हां हां
मग क्षीरसागर तर करा. आता 7/12चा उतार आहे म्हणते सुतार, पद्माकर नारायण सुतार.
हां हां, आणि बँकेत आहे?
हां हां, बँकेत बी सुतारच आहे.
हां,
पण ती म्हणतो आधार कार्डावर तुम्ही क्षीरसागर कसं करा? मग क्षीरसागर तुम्ही
का दुसरंच कोण आहे?
का दुसरंच कोण आहे?
खरं आहे त्यांचं बी खरं आहे की.
तुम्ही काय करा, आधार कार्ड पद्माकर नारायण सुतार करा आणि मग ही क्षीरसागर बी दाखवा आणि ही बी दाखवा.
हां, तुझं काय रे शाळेत क्षीरसागरच आहे ना?
होय, केलंय की आपण सगळं अपडेट करून घ्यावं लागतं.
केलं का? ए लका ढकला ढकली कर नका.
ए दाखवू नका, ते अपडेट करून घ्यावं लागतं.
ते आपल्याला करावं लागतं.
बरं नको का मग तुम्हाला सरकारचे पैसे?
कुठलं मिळायला
नाही ते मिळत.
गोतला पैसा खाणारा
<laughs> अहो कशाला नाव ठेवताय आबा, कशाला नाव ठेवताय?
त्याला गांड
<laughs> ए लका काय झालं?
कट करून टाका,
त्याला गांड
<laughs> मी कट करणार नाही काय?
ए
<laughs>
तेल्याचं गाणं हानीत होतं गुजरातमध्ये.
बर.
हा, इथे भक मी त्याच्यानंतर म्हणतो काय त्यात नाव नाव आहे.
मला माहित नाही बाबा, काय माहित नाही मला.
येते ते माझं घरी आता.
तुम्हाला येते ते न्यायला, आता उचलून नेणार आता तुम्हाला माणसं येऊन उचलून नेणार. तुम्ही शिवे दिल्या ना.
म्हणणे आता ठोकूट आहे तिथं.
होय, सांभाळा बरं म्हातारपणे आम्हाला.
न्यावं.
चालतंय. होय बाबा. ए त्याला काय करणार का लागा?
ए ए हे
ए गप्प बसा.
बोला की.
पाणी पाणी आणा आपण.
फराळाला दिला का काय नवरत्नात?
हो, देतो की आपण चालू व्हायचं नवरत्न आपा. तुम्ही आधीच मागायला लागला.
पुन्हा येत नाही.
मी या कशाला येतोय परत आता?
नाही, पुन्हा नाही येत.
अगोदरच गोळा करून ठेवायचं, नंतर देत नाही.
तुला का बागताचा माणूस बिन पानाची खरडणारा, बिन पाण्याची, आणि मग तू कशाला येतोय?
परत येत नाही. हं. हं. नाही, आता कळलं की मला.
हा
तुम्ही मागायचं आहे म्हणल्यावर कशाला येतोय मी आता? होय अरे.
हो, उपास असतोय 9 दिवसाचा का 10 दिवसाचा असतोय?
हा.
10 9 दिवस 7 दिवस.
9 दिवस उपास.
मग काय पहिलं वेगळं होतं रे.
हा.
हो, कथाकच द्यायची, शाबुदाना शेंगदाणा द्यायची.
तुम्ही आता फिरतच नाही, फिराय पाहिजे.
आता तागड्या गेल्यावर कुठं फिरतो?
तुम्हाला देतो औषध मी.
कशाच?
तांगड्या नीट व्हायच्या.
टांगड्या नीट औषध आहे काय आता?
ती होय रे, पांढरी गोळी त्या ह्याच्यात आहे मेडिकलमध्ये बरं का, ती 5 रुपयाला मिळते.
आता ह्या वयात नाही आता. हा. हा. ती खाऊन या आपा, तसल्या गोळ्या खाऊन ये हो.
हा खाऊन आणि मग ते बाण्यानं वगैरे खातो बरं का, चालायचं म्हणलं की, आणि टायगर बाम लावतो.
नाही नाही, आता उपयोग नाही. हम्म. हम्म.
दे आपाच्या हातात दे सांडल.
मग कसं करतो सांग. मग ती काय होतंय, अरे कोणाच्या वस्तीवर जाऊ दे, शरीर पडता तिथं गेलो का ते
हम्म. हम्म.
ए थंड नको की, थंड किती
भाभीनं काय करायचं सुनानं, पद्ममा हो का चिया सगळ्याला आरा द्यायला चिया 500 रुपये 100 रुपये टाकायची ताटात असलेली गटुडी शेंगदाणा शाबुदाणा भगर बरं का.
हम्म. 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 हम्म.
मग म्हणलं लेकाला हाक मारा अण्णाला, अण्णाने पाया पडायचं, हळदको लावली की 100ची नोट, बायाचं 100 आणि सुनाचं 400 रुपये ते तर त्या घरात डेकलेर.
हम्म. हम्म.
मग कसं काय करा, राजाराम डगे 100 रुपये, बायकोचं 100, मनानं देते तिला का? अरे मी पाया लावायला का?
मग तंगड्या नीट करा की तुमच्या, पाय नीट करा की म्हणलं.
हा नाही नीट होत. ती कसं आहे, देवजन्मादिवशी जल त्या पूर्व दिवशी जन्मलेलं आहे माळा आपल्या ह्या नरसोबा देवा ही जत्रा दिवशी 1:30 वाजता जन्मलेलं आहे, पायाळू आलोय.
होय. होय का? होय.
त्याला काय माहिती आहे
आता मी होतो काय दवा?
<laughs>
त्याच्या आईची गाणी, त्याला काय माहिती आहे?
ए
मग त्या कारणानं सगळं कळतं.
ए
आता मग मी झालो वयानं म्हातारा, मग माझं वय संपलं आहे.
हा. होय की.
मग त्या कारणानं आता म्हातारा झाल्यावर ही झाडं झालं मोठं, आता ही झाड कुजणार.
हा. तुमच्या जन्मात आहे काय झाडी?
मग म्या लावलंय,
हा.
धंदा करा म्या लावलं होतं. तो का असं काय मोहर मांडतो 50 बऱ्या तुझ्या आईची गांड मी तुझ्या.
<laughs>
ते ही करतय,
हा
तुमची शूटिंग चालू आहे आबा.
जादू जादू करतय जादू.
जादू तो ना.
तुमच्या
तुमचं शूटिंग करताय, व्हिडिओ काढताय, व्हिडिओ.
हां.
बोललेलं काढतं सगळं.
ठीक आहे, ह्याच्यामध्ये तुमच्या अंगात कोण बसलंय, काय काय तुमचं देव ही सगळं दिसतंय ते ह्याच्यात.
जाऊ बरं.
हऱ्याला हऱ्याला विचारा की हऱ्याला दिसतंय का नाही बघा.
दिसतंय ते हे काय मागणं दिसतात इकडून.
दिसतंय सगळं.
हो.
मागणं दिसत.
हा.
दोन आहे ते, दोन.
काय?
दोन आहे ते, दोन.
कडाला फिरते फिरते ती कडाला.
देव बाई.
खांद्यावर पाहिजे एक इकडल्या खांद्यावर, एक तिकडल्या खांद्यावर. गुडघं जाम केलंय ते तुमचं.
कुणी?
ती काय ती बसणार आहे ने.
काळूबाई ना.
काळूबाई कशाला करेल?
मग?
ती बसले ते की तुमच्या खांद्यावर.
दोन सोटे.
हा, त्यांनी गुडघं धरले ते, एकाने एक धरलाय, दुसऱ्याने दुसरा धरलाय.
कोणता ते सोटे?
आता ती मला माहित नाही, तुम्ही विचारा की त्यासनी, तुमच्या संग बोलतेच आहे ना.
आ?
तुमच्या कानात बोलते की जणू.
आयला का ते मसोबा येतं दोन रोहित नाही, जाळीतलं मसोबा त्याला का?
<laughs> काय मला माहित नाही अहो. हाय तर.
हो.
खांद्यावर बसले ते काय?
म्हणून तुला काय म्हणलं, हे लिंबावर लिंब दोन ठेवली की लगे पळते.
हा. पळते तर का? म्हणजे काय माहित नाही मला.
बाळ्या पाटील मेला का देत आहे?
<laughs> आता तुम्ही कुणाची बी नावा घ्यायला लागला बाबा.
त्याला विचार.
हा.
खरं का खोटं?
खरं का?
हो, ती म्हणतोय खरं आहे म्हाताऱ्याचं.
म्हणजे तुम्ही एखाद्या लिंबच देता सोडून?
लगेच धडाका सुटतोय.
हा.
आई घातल्या आता मी गड्या.
<laughs>
पोलीस येतात घरी आपल्या.
पहिलं माळा होतं तर सावन्यातनं खाली आली मूठ लिंबू.
हा. हा.
मी आपली पूजा करतो तर ती कोळी ह्या का दिल्या.
हा. तर गावातनं परत मी एक जणाचं वर्ष श्राद्ध होतं तिथे गेलो, तिथून आलोय आता. आणि आता मोटर चालू करायची, पाण्याची लाईट आहे आपली, पाणी भरून पण घ्यायचं आहे आणि आपल्या माळव्यावर पाणी सोडायचं, कारण की पाऊस उघडल्यापासून पाणी दिलं नाही आपण. मोटर चालू करू. पाऊस पडायची चिन्ह बी आहे ते, पण पावसाची वाट बघून जमणार नाही आपल्याला, कारण पाण्याला आले, हवा सोडावं लागते. टिपणामध्ये पाला पडलाय, काढून टाकू. पाणी भरून घेऊ, स्वाम्याला लागते पाणी प्यायला. हे पाल फिरवला इकडला.
फिरवू काय? बंद केलता.
कर चालू, म्हणजे भरेल. तिकडं पाणी अर्धा तास बस की, परत बंद करून टाकू. हा, पाणी सोडलं आपण, कारण की रान लय निभार आलं होतं. मिरची ही सगळं आता व्यवस्थित भिजल आणि रान जरा मऊ होईल. कडक आलं होतं सगळं रान. केळीला पाणी सोडलं, केळीला सेपरेट नळीच घेतली पाणी सोडायला. आता आपण चालू गायींकडं, गायींना पाणी पाजायला. आणि विशेष म्हणजे आता आबाळ गरजायला लागले. हे बघा, तिकून समोर आबाळा उठलेले, धडाधड धडाधडी लावायला लागले ते. ही कुठे गेली गाई?
पाऊस पडला तर आपली पेरणी लांबली म्हणून समजा, <laughs> कारण की पाणी साठतं याच्यात रानात. परत वापसा होस्तोर थांबावं लागेल. वापसा लगेच लगेच होत नाही, कमीत कमी 10 ते 15 दिवस लागते. तालीत जर पाणी साठलं तर बरं का, नाहीतर मग 4-8 दिवसात वापसा होतो, लगेच पेरून घ्यायचं. पेरण्या चालू झाल्या आमच्या भागातल्या, पण आता ट्रॅक्टरने. पहिलं बैल होती, बैलांकडनं पेरण्या करायच्या. मी स्वतः केल्या ते बैलांनी पेरण्या. आता संपलं बैलांचं. कवची कुठंतरी बैल दिसते ती, नाहीतर बैल आता दिसत नाही.
नव्हतं.
कसा गेला पेपर सायन्सचा?
सोपा गेला.
सोपा गेला?
हो.
क्षितिजला आमचं सायन्स एकदम हातचा मळ आहे. सुचिताला अवघड जाईल पण त्याला नाही जाणार. किती मार्क पडतील?
सांगू शकत नाही.
तरी 20, 25, 30. किती पैकी पेपर आहे?
80 पैकी.
80 पैकी 20 पडतील का?
अगं बस.
मग किती पडतील? सोपा गेलाय म्हणतोय म्हणल्यावर.
पेपर मार्क नाही म्हणले.
तरी अंदाजे, अंदाज तरी सांग. तुला कसं गेला पेपर?
सोपा गेला.
सायन्सच होता?
नाही, मराठी होता माझा.
मराठी होता का? मराठी म्हणल्यावर तुला सोपा जाणार.
मराठीत फक्त पटपट लिहावं लागतंय, टाइम पुरत नाही.
हां. पाऊस यायला लागला. चिंगीला वडतोय वडतोय, चिंगी येईना. तिला दिलं सोडून तिथंच, म्हणलं भिज पावसात. पाऊस लय मोठा नाही, ढगारा आलाय फक्त. आली चिंगी, आली आली आता. तर खात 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 येणार ती.
अरे.